हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील पारडी मोड येथे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्या वतीनं विपश्यना केंद्र, तथागत गौतम बुद्ध यांचा पूर्णाकृती पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा या भूमिपूजन कार्यक्रमाचं आयोजन येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांमध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थी देखील जनतेच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. परंतु या कार्यक्रमाला आता वंचित बहुजन आघाडीनं तीव्र विरोध दर्शवला आहे. हा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा देखील वंचित बहुजन आघाडीकडून देण्यात आला आहे. ज्या ट्रस्टच्या माध्यमातून हे काम होणार आहे त्या ट्रस्टच्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्या नसल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीनं केला आहे. त्याचबरोबर तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थी खऱ्या आहेत की खोट्या आहेत याची पडताळणी देखील करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. हे पुतळे कायदेशीर सर्व प्रक्रिया पूर्ण करून बसवले जाणार आहेत का याचा सर्व खुलासा आमदार संतोष बांगर यांनी करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. नसता हा सर्व कार्यक्रम उधळून लावू असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी हिंगोलीमध्ये पत्रकार परिषद घेऊन केला आहे. याविषयी माहिती वंचित बहुजन आघाडीचे कळमनुरीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी दिली आहे.
एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कळमनुरीचे विद्यमान आमदार संतोषरावजी बांगर हे विपश्यना केंद्राचं यांनी उद्घाटन ठेवलेलं आहे. याच्यामध्ये या संस्थेच्या माध्यमातून लोकनेते संतोषराव बांगर सेवाभावी संस्था पारडीमोड या माध्यमातून विपश्यना केंद्राचं यांनी भूमिपूजन सोहळा ठेवलेला आहे. पण याच्यामध्ये गौतम बुद्धा तथागत गौतम बुद्धांच्या अस्थींची मिरवणूक काढणार आहे असं सोशल पत्रकाद्वारे आणि पूर्ण मीडियाद्वारे हे सर्व लोकांना सांगू इच्छित आहेत. पण तथागत गौतम बुद्धांच्या अस्थी खऱ्या की खोट्या अशी आमची शासनाला माग मागणी आहे की ह्या अस्थी कुठून येत आहेत, कशा पद्धतीने येत आहेत आणि या खऱ्या आहेत की खोट्या आहेत आणि पुरातत्व विभागाने याची छाननी करून यांना ह्या अस्थी दिलेल्या आहेत का, तर या गोष्टीचा आमचा तीव्र विरोध आहे. शासनाने याची पडताळणी करावी, ताब्यात घ्याव्या आणि त्यानंतर या अस्थीच्या पडताळणी केल्याच्या नंतरच न शहानिशा झाल्याच्या नंतरच यांनी समोरचं पाऊल उचलावं. दुसरा मुख्य मुद्दा, तिथे तथागत गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात येणार आहे. तर तो पुतळा इल पुतळे इलिगली उभे करत आहेत का परवानगी घेऊन रितसर उभी उभे करत आहेत, ही सुद्धा आमची मागणी आहे. कारण महामानवाचे आणि तथागत गौतम बुद्धाचे तो पित पुतळे आहेत. जर त्या पुतळ्यांना विना परवाना बसवत राहा बसवत असतील तर अतिशय चुकीचं आहे. त्यामुळं आमची फक्त एवढी मागणी आहे की त्याला नियमानुसार परवाना घेऊन, पुतळ्यांना आमचा विरोध नाही आहे, पण परवाना घेऊन ते पुतळे तिथं अधिकृतरित्या उभे करावेत अशी आमची तिसरी मागणी आहे. चौथी मागणी, जी संस्था आज ज्या संस्थेच्या माध्यमातून विपश्यना केंद्र तिथं उभं राहत आहे तर ते ते वि विपश्यना केंद्रात जो हे प्रचार करत आहेत की आम्ही स्वतःच्या स्वखर्चातून उभं करत आहेत, त्यांचे कार्यकर्ते ते सध्या प्रचार करत आहेत, पण शासनाकडून अठ्ठेचाळीस कोटीचा निधी यांनी मग मागितला कशासाठी? एकीकडे लोकांना दाखवायचं की आम्ही स्वखर्चातून उभं करायलो आणि एकीकडे शासनाकडे कोट्यवधीच्या निधीची मागणी करायची, याला सुद्धा आमचा तीव्र विरोध आहे. त्याचे स्पष्टीकरण आमदार संतोष बांगर यांनी द्यावं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदरील जमीन त्यांच्या भावांच्या नावावर होती, बक्षीसपत्रकाद्वारे ती जमीन या स्वतःच्या संस्थेला त्यांनी स्वतःच दान के दान केलेली आहे.